नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता पेट्रोल टाकून चूल पेटवलेली असते, तर मात्र पेट्रोल टाकताच आता आगीचा भडका झाल्यामुळे रायाच्या हाताला चटका बसलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाला वाचवायला जाणार ते जीजी तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी थांब, हे सगळं मी त्याला करायला सांगितलंय ना, मग त्यालाच करू दे. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, अगं काय बी नाही झालं मला जीजी, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता मी चूल पेटवली बरं का, आता द्या की जीजी माझ्या भावासाठी भाकरी बनवून, अहो माझ्या भावाला लय भुका लागली हो जीजी, द्या की बनवून, असे आता कळवळीने राया म्हणू लागतो. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, राया आत्ता तर फक्त चूल पेटून झाली, आता कणिक कोण मळणार आहे? तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीकडे बघू लागते. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी जा पटकन आतमध्ये डबा पाणी सगळं काही घेऊन ये. आता मंजिरी आतमध्ये जाते, पिठाचा डबा वगैरे सगळं काही घेऊन येते आणि रायाजवळ खाली ठेवते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, चल राया आता कणिक मळून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय बोलतेस तू, अगं रायाला जमणार आहे का ते? नाही जमणार, त्याला कणिक मळता नाही येणार जीजी, थांब मी मदत करते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी मग तूच कर भाकऱ्या, मी चालले, असे म्हणून जीजी निघालेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी तुम्ही जाऊ नका हो, प्लीज असं नका करू, मिस फायर तू मध्ये पडू नकोस, मी सगळं काही करेल, मी कणिक मळतो जीजी, तुमच्या इच्छाप्रमाणे सगळं काही होईल, पण माझ्या भावाला भाकरी द्या हो जीजी, असं नका करू. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर तू कसली मदत करू नको, मी मळतो कणिक. आता लगेच राया इथे परात घेतो आणि त्यात वाटीने पीठ टाकू लागतो. आता सर्वजण रायाकडे एकटक बघू लागतात. त्याच वेळेस आता राया लगेच त्या पिठामध्ये पाणी ओतण्यासाठी पाण्याचा तांब्या घेतो आणि भरपूर पाणी त्या पिठात ओतत असतो. मंजिरी मात्र डोक्यालाच हात लावते आणि रायाला खुणावू लागते, अरे राया काय करतोय तू, एवढं पाणी नाही वतायचं. पण मात्र रायाला काही कणिक मळायचं माहितीच नसतं, तो खूप पाणी ओततो. आता खूपच पातळ असं पीठ झालेलं असतं. राया मात्र जीजीकडे बघू लागतो. रायाचे संपूर्ण हातही पिठाने भरलेले असतात. त्याच वेळेस शशिकला, नाना सर्वजण आता रायाला हसत असतात. तेव्हा राया आता ते पातळ झालेल्या पिठामध्ये आणखीन वाटीने पीठ टाकू लागतो आणि पुन्हा पाणी टाकतो, पुन्हा ते पातळ झालेलं असतं. आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी काय करू मी, जमतच नाही हो. जीजी रागानेच रायाकडे बघते आणि आतमध्ये निघून जायला लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी थांब, अगं असं नाही जाऊ शकत तू, अगं दे ना त्याच्या भावासाठी भाकऱ्या बनवून. त्याच वेळेस आता लगेच जीजी मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे मंजिरी, अगं जो माणूस तुझ्या जीवावरती उठला त्याच्यासाठी मी भाकऱ्या बनवून देऊ असं वाटतंय तुला? अगं म्हणावंसं तरी कसं वाटतं तुला? तो माणूस तुझा गुन्हेगार आहे आणि मी त्याच्यासाठी भाकऱ्या काय काहीच बनवून देणार नाही.
तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं जो माणूस माझ्या जीवावरती उठला होता त्याच्यासाठी भाकऱ्या नको बनवू, पण ज्या माणसाने स्वतःचा जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवला त्या माणसासाठी तरी तू भाकऱ्या नाही बनवणार का? आता जीजी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी हात जोडते आणि म्हणू लागते, जीजी खरंच त्याच्यासाठी नाही तर माझ्यासाठी तरी भाकऱ्या बनव, तुझे खूप उपकार होतील. असे म्हणून आता जीजी लगेच भाकऱ्या करण्यासाठी तयार होते. मंजिरीने आता जीजीसमोर हात जोडलेले असतात. तेव्हा रायाही आता पिठाने भरलेले हात जोडतो आणि म्हणू लागतो, जीजी नाही जमतो कणिक मळण्याचं, मला काय करू, पण प्लीज जीजी मला माफ करा, पण माझ्यासाठी एवढ्या भाकऱ्या बनवून द्याओ, माझा भाऊ तिकडे वाट बघत असेल, त्याला लय भुका लागले हो जीजी. आता जीजी लगेच कमरेला पदर खोचते आणि पाटावरती बसून रायाच्या समोरची जी परात असते ती हिसकावून घेते आणि त्यात आणखीन पीठ टाकून कणिक मळते आणि भाकऱ्या थापण्यास सुरुवात करते. राया मात्र जीजीकडे आता तोंडाला हात लावून बघत असतो. जीजीने छान अशा तव्यावरती भाजून भाकऱ्या बनवून रायाजवळ दिलेले असतात. आता लगेच जीजी रागाच्या भरातच आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन रायाजवळ येते आणि त्या टोपल्यात ज्या भाकरी असतात त्या आता एका रुमालामध्ये गुंडाळून रायाच्या हातात देते. रायाला धड नीट उभंही राहता येत नसतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, कसा जाणार आहे हा भाकऱ्या घेऊन? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया जा आता तुझ्या भावासाठी भाकऱ्या घेऊन जा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर, जीजीने माझ्या भावासाठी भाकऱ्या दिल्या, आता मी लगेच जातो. असे म्हणून आता त्या रुमालात गुंडाळलेल्या भाकरी घेऊन राया निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे जय मात्र आपल्या रूममध्ये बसून हसत असतो आणि म्हणू लागतो, राया राया किती वेळ आहेस ना तू, अरे मी तुला भाऊ म्हणून स्वीकार करावा त्यासाठी तू काहीही करायला तयार आहे आणि म्हणूनच तर तू त्या म्हातारीकडे भाकरी आणायला गेलाय, पण तू तुझ्या बरबादीकडे गेला हे तुला समजलं नाही राया, वेडा आहेस तू वेडा. अरे मी तुला त्या म्हातारीकडे नाही तुझ्या बरबादीकडे पाठवलंय. आता तू अशा परिस्थितीत गेलाय ना, ती म्हातारी तुला भाकऱ्या काय तुला दारात सुद्धा उभी करणार नाही, असं धक्के मारून हकलून देणार आहे. बघ त्या म्हातारीच्या नजरेतनं कसा पडतोय तू. त्याच वेळेस आता रायाचा आवाज येतो, भावा कुठेस भावा तू? तेव्हा लगेच जयला तर धक्काच बसतो, हा राया पुन्हा कसा आला? असे म्हणून जय आता पटकन उठून राहून बघू लागतो. त्याच वेळेस आता रायापाठोपाठ मंजिरी धावत आलेली असते. तेव्हा लगेच आता जय बघतो तर रायाच्या हातात काही दिसत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय रे राया, तुला सांगितलेलं एक काम धड जमत नाही, भावासाठी भाकऱ्या आणू शकला नाही, तू काय करणार आहे रे? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही भावा, अरे मी आणल्या की भाकऱ्या, हे बघ हे बघ रुमालात बांधून आणले मी, जीजीच्या हातच्या भाकऱ्या, एकदम भारी भाकऱ्या आहे की नाही, धर धर. आता जयला तर धक्काच बसतो, या म्हातारीने चक्क याला भाकऱ्या बनवून दिल्यात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही खोटं बोलतोय तू, तुला जीजी भाकऱ्या बनवून देऊच शकत नाही, दुसरी कुणीकडून तरी बनवून आणल्यात ना तू.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही रे भावा, अरे जीजीने स्वतःच्या हाताने चुलीवरती बनवल्या त्या भाकऱ्या, खरंच रे मी तुझ्यासाठी आणले, खाऊन घे ना, चल ना रे भावा. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही खोटं बोलतोय तू. त्याच वेळेस इकडनं मंजिरीला मात्र खूप राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय उगाच काही बोलू नको, रायाने ह्या भाकरी जीजीच्या हातनं तुझ्यासाठी बनवून आणल्यात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए भावा, अरे या भाकरीकडे बघून तुला काही आठवलं की नाही? आपली आई आपली आई पण आपल्यासाठी अशाच गरमागरम भाकऱ्या बनवायची आणि मग आपण पोटभर जेवायचो, त्या भाकरीचा पापुडा खायचो, त्यासाठी त्या पापुद्र्यासाठी आपण किती भांडायचो आणि पोटभर खायचो की नाही. मग आता या आपल्या माऊलीनेच भाकरी बनवून दिल्यात, त्यामुळे तू राग मानू नको बरं, चल बरं पटकन खाऊन घे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही हे सगळं खोटं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय उगाच रायाला काही बोलून कोड्यात पाडू नको, सांगितलं ना तुला जीजीने स्वतःच्या हातनं या भाकरी बनवल्या. हो जीजीने या भाकरी तुला द्यायच्या म्हणून नाही बनवल्या, केवळ रायाने आमच्यावरती खूप उपकार केलेत म्हणून रायासाठी जीजीने या भाकरी बनवल्यात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, बघ राया, याचा अर्थ जीजीने या भाकऱ्या माझ्यासाठी बनवल्याच नव्हत्या, त्यामुळे मला नको या भाकऱ्या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर प्लीज तू काय बी बोलू नको ना गं माझ्या भावाला, जीजीने त्याच्यासाठीच बनवलं आहे की. अरे भावा असं नको करू, खा की भाकऱ्या, एक घास खा की. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, या भाकऱ्यांची खरी जागा काय आहे तुम्हाला माहिती आहे, थांबा मी दाखवतोच. असे म्हणून लगेच जय त्या भाकऱ्या हातात घेतो आणि धावतच इकडे बाहेर येतो. आता मंजिरी राया दोघेही त्याच्या पाठोपाठ बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच जयला आता राया म्हणू लागतो, अरे भावा काय करतोय तू, कुठे चालवलंय त्या भाकरी, काय करतोय तू, असे म्हणत थांब असे म्हणत असतो. पण मात्र जय रागाच्या भरात त्या भाकऱ्या घेऊन बाहेर येतो आणि म्हणू लागतो, बघायचं या भाकऱ्यांची खरी जागा काय येते. असे म्हणून समोरच आता रस्त्यावरती एक कुत्रा असतो. लगेच आता जय त्या भाकरी त्या कुत्र्यासमोर टाकतो. आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय, अरे किती निर्दयी तू, एवढा क्रूरपणे का वागतोय, अरे यामुळे ना तू जीजीचा आणि रायाचा अपमान केलाय, अरे अन्नाचा आता अपमान करतोस आहे तू, आणि तुझ्यासाठी एवढं सगळं करणाऱ्या तुझ्या भावाचा रायाचाही अपमान केलाय तू. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, मंजिरी उगाच मला काही बोलू नको हं. खरं तर मी त्या भाकरींची जागा दाखवली. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया बघितलं तुझ्या भावासाठी एवढे कष्ट घेतले, भाकऱ्या करून आणल्या, त्याने काय केलं बघितलं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए मंजिरी तुला काय करायचं आहे, आणि भाकऱ्या मी काय खाल्ल्या आणि कुत्र्यानी काय खाल्ल्या, जीजीने केलेल्या भाकऱ्या वाया नाही गेल्या. तेव्हा मंजिरी म्हणू लागतं, बाद झालं जय, अरे तू अशा त्या कुत्र्याला भाकरी टाकल्या आहेत ना, त्यामुळे त्याचाही अपमान केलाय तू, अरे एक माणूस म्हणून तू अजिबात चांगला नाही आहे आणि काय तर म्हणे हा पोलीस आहे, असला कसला पोलीस. तेव्हा लगेच जय लागतो, बघ बघ राया कशी बोलते मला, हद्द पार करून बोलते बरं का. तेव्हा राया लगेच तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हद पार करून नको बोलू ग माझ्या बा भावाला, अगं मिस फायर नको बोलू त्याला. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हद्द पार तर तू केली जय, कारण रायाने या भाकरी जीजीच्या हातनं बनवण्यासाठी किती कष्ट केलेत ना ते तुला माहितीच नाही आहे आणि तुला त्याच्या प्रेमाची किंमत कळणार पण नाही आहे जय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी बाद झाला आता, आती बोलली या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बोलणारच मी राया, गप्प बस तू, बोलू दे मला, कारण जय जे करतोय ना ते अगदी चुकीचं करतोय. अरे असला कसला भाऊ असतो का? नाही राया तू याचं काही ऐकू नको, चल पटकन मीही इथनं जाते, असे म्हणून रागातच मंजिरी आता तिथनं निघून जाते. तेव्हा राया तिला थांबवत असतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं थांब की, चिडून जाऊ नको, इकडे माझा भाऊ रागवलाय, तिकडे तू रागवली, कुणा कुणाची समजूत काढू मिस फायर, थांब की. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला ओरडून थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मंजिरी निघून जाते. त्याच वेळेस जय तिथेच उभा असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, भावा अरे भावा तू जे काही वागला ना ते चुकीचं वागलाय रे, आपल्या आईने असले संस्कार नाही दिले. आता जीजी आपल्या माऊलीसारखी रे, त्या माऊलीने एवढ्या कष्टाने तुझ्यासाठी भाकरी दिल्या होत्या आणि तू काय केलं, तू अशा रस्त्यावरती भाकरी फेकून अन्नाचाही अपमान केलाय आणि त्या माऊलीचाही अपमान केलाय. त्यामुळे मिस फायर चिडली, भावा तू चूक केली. तेव्हा लगेच जय लागते, राया तू मला शिकवतोय, मी रस्त्यावरती वाढलेला राया आहे तू, तू कसल्या संस्काराच्या गप्पा करतो रे, चल फुट, मला ना आता राग डोक्यात जाण्याआधी इथनं निघ, नाहीतर मी. तेव्हा लगेच राया लागतो, भावा जातो मी, तू डोक्यात राग घेऊ नको, जातो मी, असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. तर इकडे संध्याकाळी आता मंजिरीने जीजीला फोन केलेला असतो. जीजी आता मामाच्या घरी गेलेली असते. तेव्हा मंजिरी विचारू लागते, जीजी अगं व्यवस्थित पोचली ना, मामाला विचारले म्हणून सांगा, असे म्हणून फोन बंद करते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं काय गं मंजिरी पोचली का जीजी व्यवस्थित? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना, चला बरं पटकन, तुमच्या गोळ्यांची वेळ झाली. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही मंजिरी अगं आज गोळ्याच नाही आहे, संपल्यात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय अहो नाना गोळ्या संपल्या आणि तुम्ही मला सांगितलं नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं दोन चार दिवस जरा तुझ्या मागेही कामं होती ना, त्यामुळे म्हटलं नंतर बघूया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही आहे नाना असं चालणार नाही, गोळ्या रोजच्या रोज घेतल्याच पाहिजे, तुमच्या तब्येतीसाठी त्या खूप महत्त्वाच्या आहे, त्यामुळे मी पटकन जाते आणि गोळ्या घेऊन येते, आता अर्ध्या तासातच मेडिकल बंद होईल. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू अगं नंतर आणता येईल, नको जाऊ तू. तेव्हा मंजिरी आपली पर्स घेते आणि निघालेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजिरी आपल्याला उद्या ती ऑर्डर द्यायची, त्याची डिलेवरी आली का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, बरं झालं नाना तुम्ही ध्येन करून दिलं, मला तर ध्येनच राहिलं नाही. आता काय करू, आता मला लगेच त्यांना फोन करावं लागेल आणि डिलेवरी पाठवा असं सांगावं लागेल. सॉरी हा नाना, माझ्या ध्यानातच नव्हतं राहिलं. तेव्हा नाना म्हणू लागतात, बरं ठीक आहे, आत्ता फोन करून बोलव त्यांना. त्याच वेळेस मंजिरी लगेच घाईघाईत निघालेली असते. तेव्हा नाना तिला आवाज देऊ लागतात आणि म्हणू लागतात, अगं मंजू, पण ते डिलेवरीवाल्यांना आत्ताच पैसे द्यायचे आहेत, मंजू ऐक माझं. पण मंजिरीला काही ऐकायला येत नाही, ती घाईघाईत निघालेली असते. त्याच वेळेस इकडे बाहेर येताच आता तिला त्या पाटील काकांचा फोन आलेला असतो, जे डिलेवरी देणार असतात. मंजिरी आता फोन उचलते आणि म्हणू लागते, बरं झालं पाटील काका तुम्हीच फोन केला, आमची डिलेवरी द्या ना पटकन प्लीज, आम्हाला उद्या सकाळी ऑर्डर द्यायची हो. तेव्हा ते पाटील काका म्हणू लागतात, हो हो, माझं शॉप अजून अर्धा तास उघडंच आहे आणि तुमची डिलेवरी पोच होईल, पण पेमेंटचं काय झालं, पैसे कधी पाठवणार आहात, पैसे पाठवा की आधी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा पाटील काका, आता अर्धा तासच उरला आहे ना, मेडिकलही बंद होईल, मला मेडिकलमध्ये जायचं होतं, औषधं घ्यायची होती, एक काम करा तुम्ही डिलेवरी पाठवून द्या, मी सकाळी पैसे पाठवते तुम्हाला. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, नाही मंजिरी, असं जमणार नाही आहे, तुम्हाला आधी पेमेंट करावं लागेल आणि मगच आम्ही डिलेवरी करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काका असं नका करू, खरंच सकाळी खूप अर्जंट डिलेवरी द्यायची आम्हाला, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच आता ते काका म्हणू लागतात, आम्ही ठेवायचा तुमच्यावरती विश्वास आणि तुमचं काय शब्द शब्द देता आणि तो पाळती पण नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही काका, अहो काहीतरी चूक होती, मी नक्की तुम्हाला शब्द दिला आहे ना त्याप्रमाणे सकाळी पैसे पाठवेल. तेव्हा ते काका म्हणू लागतात, आधी तुमच्या नानांनी शब्द दिला होता की आज संध्याकाळी साडेआठपर्यंत पैसे पाठवू, डिलेवरी करून टाका, मग कुठे गेला तुमच्या नानांचा शब्द? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं आहे का पाटील काका, जर नानांनी तुम्हाला शब्द दिला असेल तर तो मी नक्की पूर्ण करेल, मी येते पैसे घेऊन. असे म्हणून आता मंजिरी घाईघाईत निघालेली असते. त्याच वेळेस आता मात्र ते काका पटकन फोन कट करतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करावं आता, मेडिकलमध्ये जावं तर इकडे काकांचं शॉप बंद होईल, डिलिव्हरी होणार नाही, आणि जर इकडे जावं तर नानांच्या गोळ्यांचं काय, काय करावं, असा प्रश्न आता मंजिरीसमोर पडलेला असतो. मंजिरी आता घाईघाईत निघालेली असते. तर इकडे राया मात्र लिंबू सरबत घेत असतो. डंकीने आता त्याला एका टपरीवरती आणलेलं असतं. राया आता आपल्या डोक्याला रुमाल बांधतो आणि दोन्ही हाताने डोकं दाबत असतो आणि म्हणू लागतो, डंक्या अरे काहीतरी कर ना रे, खूप डोकं दुखतंय. तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ एवढी दारू पिताने नाही समजलं का तुला, अरे कशाला प्यायची एवढी दारू, मग आता डोकं दुखणारच ना. तेव्हा राया म्हणू लागतो, आता झालं ना, आता उतरली ना दारू, त्यामुळे डंक्या प्लीज माझं डोकं खाऊ नको रे, काहीतरी कर, उतरेल असं काहीतरी कर रे. तेवढ्यात आता मंजिरी रायाकडे बघते. आता तिचं रायाकडे लक्ष जातं.
त्याच वेळेस ती रायाकडे बघून आता डंकीला खुणवते आणि म्हणू लागते, उतरली का याची दारू? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो हो, प्रोसिजर चालू आहे, आता लिंबू सरबत दिलंय ना, उतरेलच आता, उतरतच आली. तेव्हा लगेच आता समोरच मिसफायर दिसताच रायातला वाटतं की त्याला भासच होतोय. तेव्हा तो डंकीला म्हणू लागतो, अरे डंक्या अजून नाही उतरली रे, बघ मला मिसफायरच दिसते, जिकडे बघावं ना तिकडे मला मिसफायरच दिसत असते आणि आताही मला मिसफायर दिसते रे, खरंच खूप आवडते रे मला मिसफायर, प्रेमात पडलोय मी मिसफायरच्या, प्रेम करायला लागलोय, पण तिला कसं सांगू मी, असे आता तो मंजिरीसमोर म्हणू लागतो. लाजत असतो आणि मुरडत असतो आणि म्हणू लागतो, खरंच प्रेमात पडलोय मी मिस फायरच्या. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, ए राया अरे काय बोलतोय, जरा मोठ्याने बोल की, ऐकू येत नाहीये. आता डंकीने मात्र रायाला काय म्हणायचं हे ऐकलेलं असतं आणि समजलेलं असतं, पण मंजिरीला काही समजत नाही. तेव्हा लगेच रायाला तर धक्काच असतो. तेव्हा तो टणकन उठतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे खरंच मिस फायर तू आहे, मला वाटलं मला भासच होतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणत होता तू, काय बडबड करत होता, मोठ्याने बोल बरं, माझ्याबद्दल काहीतरी म्हणत होता ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मी काही म्हणत होतो का? नाही नाही मिस फायर, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी कुठे काय म्हणत होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, उगाच खोटं बोलू नको, काहीतरी म्हणत होता तू, पटकन सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, काहीच नाही, तू रागवली होती ना मगाशी, म्हणून म्हणत होतो की राग धरू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, अरे एखाद्या माणसाला सुधारण्याचा प्रयत्न करावा, पण उगाच प्रयत्न फेल जाईल असं काही करू नये, मला नाही वाटत जय सुधारेल म्हणून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर असं नको बोलू गं, आपण प्रयत्न तरी करू. तेव्हा लगेच माणसाला झोपेतनं उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला उठवता येत नाही राया. आणि किती वेळ आहेस रे तू, कुठपर्यंत अपमान सहन करणार आहे, का त्या जयच्या हातचा अपमान करून घेतो, स्वतःला त्रास करून घेतोय तू राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं आपल्या रक्ताच्या नात्यांच्या माणसांचा कुठे त्रास होत असतो का? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाला फोन आलेला असतो. तेव्हा राया खूप खुश होतो आणि डंकीला मिठी मारतो. तेव्हा डंकी विचारू लागतो, राया भाऊ काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे माझ्या भावाला प्रमोशन मिळालंय, जयला प्रमोशन मिळालंय, चल बरं आपल्याला पेढे घेऊन जावंच लागेल त्याच्याकडे. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय आता सगळ्यांना पेढे वाटत असतो. तेव्हा राया आता गुलाल उधळत पोलीस स्टेशनला येतो आणि म्हणू लागतो, ए भावा अरे तुझ्या भावाला पी एखादा पेढा घाल की. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया तुला मी माझ्या हातनं पेढा देऊ, अरे माझ्या बुटांची धूळ चाटण्याची सुद्धा तुझी लायकी नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं नको करू रे भावा, तू तुझ्या हातनं मला दगड माती जरी दिली ना तरी मी खायला तयार आहे, पण प्रेमाने दे की. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, माझ्या हातनं दगड मातीही खाशील तू, असे म्हणून जय लगेच आपल्या हातावरती माती घेतो आणि रायाला म्हणू लागतो, मग चल माती खाऊन दाखवी. राया आता ती माती खायला जाणार तेच मंजिरी येते आणि ती हातावरची माती उधळवते आणि म्हणू लागते, जय अरे जो माणूस माती करतो ना त्याची नेहमी मातीच होत असते, एवढं लक्षात ठेव. अरे रक्ताचा भाऊ आहे ना राया तुझा, मग का असा निर्दयीपणाने क्रूरपणाने वागतोय त्याच्याशी? अरे असं कोणी वागतं का भावाशी? असे आता मंजिरी जयला खूप काही सुनावते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.